नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एका लेडीज बारमध्ये एकनाथ खडसे मंत्री असताना त्यांच्या कार्यालयात एक दलाल सतत वावरायचा, त्याचं आडनाव सपकाळ. आणि त्याचं वैशिष्ट्य असं होतं की तो त्या त्या मंत्र्यांच्या स्टाफला त्या लेडीज बारची सवय लावायचा, आवड निर्माण करायचा. एकदा तो सपकाळ मला म्हणाला की अमुक एका त्यांच्या स्टाफला, खडसेंच्या एका स्टाफला मी लेडीज बारमध्ये घेऊन गेलो. आता पत्रकार असतील किंवा ह्या पद्धतीचे मंत्र्यांकडचे कर्मचारी असतील किंवा नेते असतील, तर आमच्यापैकी कोणालाही देणं माहीत नसतं, फक्त घेणं माहीत असतं. त्या लेडीज बारमध्ये ते बसले होते आणि त्याचं वैशिष्ट्य असं असतं की ती जी बार गर्ल आहे ती नाचत नाचत येते आणि तिच्या तोंडात पैसे असतात. थोडक्यात काय ती खुणावते की माझ्या तोंडात नोट आहे तर तुम्ही मला आणखी नोटा द्या. आता या स्टाफला वाटलं की ती तोंडात नोट घेऊन आली आहे म्हणजे ती आपल्याला देण्यासाठी आली. त्यांनी ती तोंडातनं नोट घेतली आणि खिशात ठेवून दिली. अर्थातच नंतर त्या स्टाफला तिथले जे ते पहलवान असतात त्यांनी बाहेर काढलं. मित्रांनो, विषय आजचा रेव्हेन्यू मिनिस्टर्स म्हणजे राज्याचे आजवरचे जे महसूल खात्याचे मंत्री झाले त्यांच्याविषयी मला काही सांगायचं आहे. सुरुवात तशी चंद्रशेखर बावनकुळेंपासून करायची आहे. अर्थातच बावनकुळे हा विषय केवळ एका व्हिडिओमध्ये पूर्ण होणार नाही, पुन्हा त्यांच्यावर बोलणार आहे. पण रवींद्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचे या राज्याचे अध्यक्ष आहे, प्रदेशाध्यक्ष आहे आणि त्यांचा नेमका शरद पवार होतो आहे. म्हणजे शरद पवार केंद्रामध्ये मंत्री असताना त्यांचं कायम लक्ष त्या घारीसारखं असायचं. म्हणजे घार उडते आकाशी पण तिचं चित्त पिलांपाशी, तसं शरदरावांचं असायचं की ते असायचे दिल्लीत पण त्यांचं सार लक्ष राज्यात असायचं. राज्यात कुठे थोडंसं काही आवाज झाला की ते लगेच पळत पळत धावत पळत इथे यायचे आणि त्यामुळे ते मागे पडले. पुढे त्यांना हवं ते कधीही मिळालं नाही. रवींद्र चव्हाणांचा शरद पवार होता कामा नये. हा माणूस प्रदेशाध्यक्ष आहे. आता प्रदेशाध्यक्ष होऊन अनेक महिने उलटले आहेत.
त्यामुळे त्यांनी अख्खं राज्य कानाकोपऱ्यात पिंजून काढणं गरजेचं होतं, जे नेमकं बावनकुळेंनी केलं. त्याच्या आधीचा भारतीय जनता पक्षाचा संदर्भ देत नाही, अन्यथा या राज्यामध्ये ज्यांनी भारतीय जनता पक्षाला प्रदेशाध्यक्ष म्हणून मोठी ऊर्जा आणली त्यात अर्थातच गोपीनाथ मुंडे होते आणि देवेंद्र फडणवीस. पण या रवींद्र चव्हाणांना बावनकुळे होता येत नाही, होता आलेलं नाही. ते एवढ्या महाराष्ट्राचे प्रचंड महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्षाला मुख्यमंत्री होण्याचे फार मोठे चान्सेस असतात. आपल्या या राज्यामध्ये आजवर जे पक्षांचे प्रदेशाध्यक्ष असतात आणि जो पक्ष पुढे सत्तेत येतो ते प्रदेशाध्यक्ष कायम मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असतात, मुख्यमंत्री पण होतात आणि त्यांच्याच रांगेत असतात राज्याचे महसूल मंत्री. अगदी मी सारी नावं तुम्हाला वाचून दाखवतो. आजवर आपल्या या राज्यामध्ये जेवढे महसूल खात्याचे मंत्री झाले त्यापैकी पासष्ट टक्के रेव्हेन्यू मिनिस्टर्स म्हणजे महसूल खात्याचे मंत्री, महसूल मंत्री हे पुढे राज्याचे मुख्यमंत्री झाले आहेत. काही त्या शर्यतीत होते, पण त्यांचं कसं झालं की ते मधुकरराव चौधरींसारखं, म्हणजे ज्या दिवशी मधुचंद्र साजरा करायचा आहे त्याच दिवशी एखाद्या बाईला मासिक पाळी यावी, तसं मधुकरराव चौधरी पद्धतीनं अनेकांचं झालं. ते त्या शर्यतीत असायचे, पण दुर्दैवानं मुख्यमंत्री झाले नाहीत. असेही काही रेव्हेन्यू मिनिस्टर्स होते, पण सारेच्या सारे रेव्हेन्यू मिनिस्टर आजवर मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते. अगदी शालिनीताई पाटीलसुद्धा एकोणीसशे ऐंशीला जेव्हा अब्दुल रहमान अंतुले मुख्यमंत्री झाले त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना थेट आव्हान देणाऱ्या शालिनीताई पाटील होत्या, कारण अंतुलेंना त्या सळो की पळो करून सोडायच्या, धारेवर धरायच्या. त्या देखील मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होत्या. दुर्दैवानं ते घडलं नाही, कारण अंतुलेनंतर मग बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाले. या दुर्दैवानं शालिनीताई मात्र त्यानंतर जवळपास राजकीयदृष्ट्या त्यांचा अस्त झाला. मित्रांनो, प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री या दोघांनी मोठ्या जबाबदारीनं वागायचं असतं, पण रवींद्र चव्हाणांना काय झालं कळत नाही.
त्यांचं देखील शरद पवार का झालाय, तर आजवर आपल्या या राज्यामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यात त्यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं नाही. आजही आपल्या राज्यातले सारेच्या सारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते त्या बावनकुळे प्रदेश बावनकुळेंकडे प्रदेशाध्यक्ष म्हणून कामं घेऊन येतात. ज्यांना प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्षांना भेटणं गरजेचं असतं ते रवी चव्हाणांकडे जात नाही. कितपत रिस्पॉन्स मिळेल किंवा कसं जवळ घेतला येईल याची गॅरंटी नसते. त्यांच्यापैकी अनेकांना रवी चव्हाण ओळखत पण नाहीत, त्यामुळे अडचण निर्माण होते. आणि अर्थातच ते सारे, कारण फडणवीसांना वेळ नसतो, प्रत्येकाला भेटणं फडणवीसांना शक्य नसतं, त्यामुळे फडणवीसांनंतर कोण तर बावनकुळे. आजही सारेच्या सारे भारतीय जनता पक्षाचे त्या बावनकुळेंकडे प्रदेशाध्यक्ष म्हणून बघतात. या राज्याचा एकाच वेळेला महसूल मंत्री आणि तोच या राज्याचा आजही प्रदेशाध्यक्ष म्हणून ओळखला जातो. या बावनकुळेला मी वारंवार डोकं फोडून सांगतो की कुठेही आपला तोल जाऊ देऊ नको, उद्याचा मुख्यमंत्री तूच आहेस. बघूया त्यांचं नेमकं कुठे चुकतं काय चुकतं ते देखील त्यावर पण मी बोलणार आहे. पण बावनकुळे हे त्या फडणवीसांनंतर नक्कीच मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत टॉपला असतील जर त्यांनी काही चुका टाळल्या तर. मित्रांनो, यांचं काय होतं रवी चव्हाणांचं की ते प्रदेशाध्यक्ष आहेत, सगळीकडे फिरायला हवं, लक्ष घालायला हवं, सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला पाहिजे, पण येऊन जाऊन त्या सिंधुदुर्गात अडकतात. तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग ते चार दोन जे जिल्हे आहेत कोकणातले, या रायगडपासून तर अगदी थेट कोकणाच्या बॉर्डरपर्यंत, बस तो कोकण एक कोकण एक एक कोकण एवढंच त्यांचं ते गणित सुरू असतं. आजही त्यांची पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मराठवाडा त्यांना कुठेही डिमांड नाही आणि त्यांची त्या पक्षावर कमांड नाही. हे त्यांचं मोठं फेल्युअर आहे. आणि म्हणूनच की काय मोदी आणि शहा यांनी काही संकेत दिले आहेत, कदाचित ते संकेत रवी चव्हाणांच्या बदलाचे असतील.
चव्हाणांनी स्वतःमध्ये लगेचच बदल करून पायाला भिंगरी लागल्यागत आपल्या या राज्यामध्ये पायपीट करणं आणि लोकांचं होणं, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि संघ स्वयंसेवकाला हा आपला माणूस त्या बावनकुळे पद्धतीनं वाटायला पाहिजे, तरच रवी चव्हाण देखील उद्या एका वेगळ्या आणि चांगल्या शर्यतीत असेल. मित्रांनो, विषय आहे राज्याचे आजवरचे महसूल मंत्री. जे जे महसूल मंत्री होते त्या साऱ्या महसूल साऱ्या महसूल मंत्र्यांमध्ये अगदी ज्याला आपण थेट संत म्हणून त्याचा उल्लेख करावा ते एकमेव सुधीर जोशी. आणि ज्यांनी ज्यांचा ताबा रेव्हेन्यू मिनिस्टर म्हणून स्वतःच्या तोंडावर राहिला नाही, खाखा केली, त्या साऱ्यांचा एकनाथ खडसे झाला. आणि ज्यांनी उत्तम कामगिरी केली ते सारेच्या सारे मुख्यमंत्री झाले. म्हणजे बाळासाहेब थोरातांचं दुर्दैव, त्यांची जर सत्ता म्हणजे काँग्रेसची आघाडीची जर सत्ता आपल्या या राज्यामध्ये युतीऐवजी आली असती तर शंभर टक्के या राज्याचे मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात असते, कारण त्याआधी ते दोन वेळा अतिशय उत्तम महसूल मंत्री म्हणून या राज्याला सुपरिचित झाले. तोच प्रकार राधाकृष्ण विखे पाटलांचा. साहेब, ज्या राधाकृष्ण विखे पाट विखे पाटलांची अमित शहांकडे थेट उठबैस, म्हणजे थेट उठबैस असलेले फार कमी या राज्यातले भारतीय जनता पक्षाचे नेते मला आठवतात. त्यापैकी एक एकनाथ शिंदे, जे अर्थातच युतीचे नेते आहेत, दुसरे राधाकृष्ण विखे पाटील आणि तिसरे हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटलांना देखील तिथे डायरेक्ट प्रवेश होता. मोदी आणि शहा हर्षवर्धनच्या हालचालींवर, त्यांच्या सांगण्यावर, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचे. हर्षवर्धन पाटील त्यांना आपलेसे वाटायचे, कारण हर्षवर्धन पाटलांची सहकार क्षेत्रावर पकड आहे. ग्रामीण राजकारणात त्यांना नेमकं काय करायला हवं माहीत आहे. पण ते चुकले आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला राम राम ठोकला, त्यांचं मोठं नुकसान झालं. तेच विखे पाटलांचं. विखे पाटलांनी आत्मचिंतन करण्याचं गरजेचं आहे. त्यांनी रेव्हेन्यू खातं सांभाळताना, महसूल खातं सांभाळताना कुठेतरी ताबा ठेवणं गरजेचं होतं.
पण बाप बेटे कुठेतरी घसरले. आणि तुम्हाला तर ठाऊक आहे की देवेंद्र फडणवीसांची या राज्यातल्या प्रत्येक मोठ्या नेत्यांवर, मंत्र्यांवर आणि अधिकाऱ्यांवर घारीसारखी नजर असते. मी तुम्हाला शंभर वेळा सांगितलं आहे, अमुक एखादा या दिवशी चुकला की त्याच्याकडे त्याची लगेच नोंद असते आणि पुरावे बाजूला जमा होतात. तुम्हाला शिखर प्रदेशी सांगणार नाही, पण तंतोतंत त्या साऱ्यांचे पुरावे त्यांच्याकडे जमा होतात. विखे पाटील लाडके होते फडणवीसांचे, आजही लाडके आहेत. आणि तिकडे अर्थातच मोदी आणि शहांचे. पण त्यांचं महसूल खातं रिपीट केल्या गेलं नाही आणि त्यातून त्यांचं नुकसान झालं. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून त्यांचं नाव आता मागे पडलेलं आहे. यावेळी बरं सुरू आहे, त्यांच्याकडे पाटबंधारे विभागाची जबाबदारी आहे, पण त्यांनी कुठेतरी सावरायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे, तरच त्याचे बेनिफिट्स दूरदूरपर्यंत मिळत असतात. अर्थात रेव्हेन्यू खात्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अतिशय तोल गेलेला माणूस म्हणजे एकनाथ खडसे, की शेवटी त्याचं ते आधी तर त्यांचं ते महसूल खातं गेलं, त्यानंतर मंत्रिपद गेलं आणि आता त्यांना केव्हापासूनच भारतीय जनता पक्षानं बाहेर काढलं. पुन्हा त्यांना घ्यायला तयार नाहीत. त्यांचा स्वभाव, त्यांचा लोभ त्यांना लढ नडला. अन्यथा फडणवीसांच्या खालोखाल त्यांच्या आसपास या भारतीय जनता पक्षामध्ये नेमका एकनाथ खडसेंचा मोठा दबदबा होता, धाक होता, पण लोभ त्यांना नडला आणि तेथेच सारं ते गमावून बसले. पुन्हा एकदा या राज्याचा एक महसूल खात्याचा मंत्री मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असताना आज त्या मुक्ताईनगरमध्ये बसून खाटेवर पडून आकाशाकडे बघतोय की माझं उद्याचं भवितव्य काय. हे बावनकुळे चतुर आहेत, पण तरीही चातुर्य आणि लोभ यांचे परस्पर संबंध नसतात. लोभ कुठे आवरायचा आणि चातुर्य कुठे वापरायचं, कारण आपण कितीही चतुर असलो तरीही फडणवीसांसारख्या लोकांची, नेत्यांची घारीसारखी नजर आपल्यावर असते. आपण काय करतो, प्रत्येक क्षणी आपण कुठे असतो, कुठे बसतो, कुठे झोपतो.
काय करतो, काय काय घेतो, काय काय इन्व्हेस्ट करतो, याची याबद्दल फडणवीसांची तुमच्यावर नजर असते आणि तीच नजर आज एकनाथ शिंदेंना भोवते आहे. एकनाथ शिंदे कर्जबाजारी आहेत, कारण ते दिलदार आहेत, वाटत बसले, पण त्या वाटण्यातून त्यांना ते जमा करणं भाग होतं आणि जमा करता करता सारं काही आज त्यांच्या गळ्याशी आलं आहे. धडपड करता करता हा माणूस आता थकला आहे आणि कुठले वाईट परिणाम पुढल्या काही महिन्यात वाईट परिणामांना त्यांना सामोरं जावं लागेल हे सांगता येत नाही. मित्रांनो, हा फारच तोकडा विषय झाला त्या अर्थातच महसूल खात्याविषयी. मला खूप काही सांगायचं आहे आणि माझा फोकस शंभर टक्के चंद्रशेखर बावनकुळेंवर आहे. पुढल्या भागात या खात्याविषयी नक्की बोलूया. तूर्त एवढंच. नमस्कार.